स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण मगनपुरा येथे श्री स्वामी समर्थ या केंद्रात आलेले आहोत आणि इथलचा इतिहास काय आहे, चला तर मग जाणून घेऊया.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपंक.
श्री स्वामी समर्थ. परम भगवान श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांना तिरवार सर्वांना श्री स्वामी समर्थ. त्या दिंडोरी पंडित मार्ग सेवा मार्गाचं जे काही या मगनपुऱ्यामध्ये कार्य चालू आहे, या कार्यामधून स्वामीची त्रिकाळ आरतीच्या स्वरूपामध्ये उपासना होत असते. त्यासोबत या ठिकाणी विविध ग्रंथाचं पठण, नामस्मरण होत असते, जिच्या माध्यमातून या आपल्याला या आध्यात्मिक या मंत्रस्तोत्र जपताना आपल्याला विविध प्रकारचे शारीरिक, मानसिक याचे लाभ होत असतात आणि त्याच्यासोबत आपल्याला या ठिकाणी आपली आध्यात्मिक प्रगती होत असते आणि आपल्या जीवनातले प्रश्न सुटत असतात. या दिंडोरी पंडित मार्गातून जसं वैयक्तिक आपले प्रश्न सोडले जातात, तसंच आपले समाजाचे सुद्धा या सेवा मार्गातून प्रश्न सोडले जातात. कालच श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आपल्या Nanded केंद्राच्या अंतर्गत त्या ठिकाणी भैरवचंडीची सेवा रुजू झालेली आहे. त्या सेवेच्या माध्यमातून त्या ठिकाणी 3500 सेवेकरी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी भैरवचंडी म्हणजे भगवान शंकराचं जे काही अष्टभैरव स्वरूप वेगवेगळे आहेत, त्याच्यापैकी कालभैरव हे एक याचं स्वरूप आहे. याच्या माध्यमातून आई भगवतीच्या उपासनेमध्ये श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथासोबत श्री कालभैरव अष्टक लावून त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची सेवा हवनयुक्त त्या ठिकाणी संपन्न झाली आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी सर्व समाजासाठी आरोग्याचे प्रश्न सुटण्यासाठी जवळपास 1000 बेडचं त्या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलचं त्या ठिकाणी हॉस्पिटलची तयारी होत आहे.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. मला स्वामींचा खूप अनुभव आलेला आहे. मी 20 वर्षापासून करते. मला स्वामीमुळे मला जे आधी मला एक 10 वर्षाची मुलगी होती, त्याच्यानंतर डॉक्टरनी सांगितलं काही होणार नाही. मला स्वामीमुळे एक मुलगा झाला. स्वतः स्वामींनी मला सांगितलं तुम्ही येतोय म्हणून. तर मी 9 महिने दवाखान्यात दाखवलं सुद्धा नाही आणि नंतर डिलेवरीच्या वेळेस डॉक्टर पण नव्हते. माझी जी सेवेकरी होती, जिने मला स्वामी समर्थाचं मंदिर दाखवलं होतं, त्यांनी आम्ही दोघींनीच डिलिव्हरी केली. आणि मेन म्हणजे नाळ न कापता मी माझ्या मुलाला घेतलं होतं. आज माझा मुलगा थर्ड इयरला आहे इंजिनिअरिंगला.
श्री स्वामी समर्थ. गेल्या 70 वर्षापासून परमपूज्य गुरुमाऊली आणि मोरेदादा यांच्या शुभकृपा आशीर्वादाने अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ त्र्यंबकेश्वर गुरुपीठ या मार्गाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे केंद्र चालत असतं आणि या केंद्रामध्ये बालसंस्कार, रोजगार, कायदेशीर सल्लागार, वास्तुशास्त्र, शिक्षणशास्त्र असेल, अजून त्याचबरोबर कृषीशास्त्र असेल, प्रश्न उत्तर विभागाचा असेल किंवा गर्भावर संस्कार केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जसे जिजाऊंच्या पोटामध्ये असल्यानंतर त्यांच्या गर्भावर जसा संस्कार झाला, ते गर्भसंस्काराचं महत्व, अशा 18 प्रकारच्या विभागाचं महत्व गेल्या 70 वर्षापासून अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ त्र्यंबकेश्वर गुरुपीठ या केंद्रांच्या माध्यमातून विनामूल्य कुठल्याही प्रकारचा रुपया न घेता हा मार्ग काम करत आहे. या मार्गामध्ये श्री स्वामी समर्थांचं मुख्य अधिष्ठान आहे आणि या मार्गाचे सध्याचे पीठाधीश हे परमपूज्य गुरुमाऊली आहेत आणि या मार्गाची सुरुवात हे आमचे मोरे दादा यांनी केलेली आहे.